हाय, हॅलो, नमस्कार. तर आपल्या Anuved चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आजचा आहे हरतालिकेचा छोटासा ब्लॉग. तर इथे मी आता पूजेचं ताट तयार करते. तर पूजेला भरपूर साहित्य लागतं हरतालिकेच्या पूजेला. तर आम्ही बिल्डिंगमधल्या बा सर्व बायका ज्या आहेत त्या हरतालिका पूजा, हळदी कुंकूचा प्रोग्राम आणि वटपौर्णिमा आम्ही अशा सर्व एकत्रच करतो. तर अशा प्रकारे मी ताट रेडी करते. तर याला पण बरंच सामान लागतं. तर एक एक सामान लक्षात ठेवून असं घेतलं. एवढं सगळं करून पण मी एक फळ घ्यायचं विसरली. मी ते काढून ठेवलं होतं, पण तरी ते राहिलंच. काही ना काही थोडंसं होऊन जातं, थोडं इकडे तिकडे. तर अशा प्रकारे ताट रेडी झालेलं आहे आणि आता यानंतर मी स्वतः रेडी होणार आहे. तर साडी वगैरे मी काढून ठेवली होती. तर ही बघा, ही साडी घालणार आहे मी. तर अशा प्रकारे मी रेडी झालेली आहे. तर चला, आता आम्ही चाललो आहे. बारा साडेबारा होत आले होते. तर आज काय जास्त बायका नव्हते पूजेसाठी, कारण कोणाला यायचं नव्हतं आणि कोणी घरी नव्हतं. त्याच्यामुळे आम्ही पाच सात जणी होतो पूजेला. तर हे आमच्यासोबत पल्लवीताई, सुनीताताई, निशाताई असं. तर आमच्या पुढच्या रोडलाच मंदिर आहे. तुम्हाला एका मागे ब्लॉगमध्ये सांगितलं होतं. तर त्या मंदिरातच पूजा होती. हनुमानाचं मंदिर आहे, तिथेच पूजा मांडतात सर्वजण. दरवर्षी ब्राह्मण असतो पूजेसाठी, पण ह्यावेळेस नव्हता. त्याच्यामुळे आम्ही आमची आमचीच पूजा केली. गर्दी होती पण एवढी पण काही विशेष नव्हती. अशा प्रकारे आम्ही पूजा करतोय. यानंतर हरतालिकेची कथा पण बोलायची असते. तर कथा बोलण्यासाठी सुजाताला सांगितलं होतं आम्ही, तर ती त्यानंतर कथा बोलते. आणि बाकी चार ठिकाणी पूजा मांडलेली होती, त्याच्यामुळे आवाज खूप होता. बाजूला इकडे साईडला आरती चालू होती, त्याच्यामुळे तिचा कथेचा आवाज पण जास्त येत नव्हता आमच्यापर्यंत. पण तरी कथा बोलून आम्ही पूजा संपूर्ण केली. आता पूजा झाल्यानंतर शेवट आता आरती करतोय आम्ही. आणि आरती झाल्यानंतर आम्ही सर्वांनी फोटो काढले बराच वेळ. आणि हरतालिका आणि दुसऱ्या दिवशी गणपती बसवायचे असे दोन प्रोग्राम लागोपाठ आल्यामुळे खूप गडबड होऊन जाते, घाई पण होऊन जाते. डेकोरेशन करायचं रस असतं, दुसऱ्या दिवशीची तयारी करायची असते, त्याच्यामुळे तशा प्रकारे आमची पूजा झालेली आहे. आता आम्ही एकमेकींना हळदी कुंकू लावू आणि उखाणे वगैरे घेत असतो नेहमी, पण ह्यावेळेस कोणाच्याच लक्षात आलं नाही, त्याच्यामुळे आम्ही कोणीच उखाणे घेतले नाही. हे बघा, आम्ही हळदी कुंकू लावतोय. यानंतर आता फोटो सेशन करतो थोडंसं. तर फक्त माझीच साडी वेगळी होती. तुम्ही बघू शकता, हे सगळ्या बायकांची साडी एकसारखी आहे.
तर चला आता चाललो आम्ही घरी. घरी गेल्यानंतर पण म्हटलं एक रील्स करू आपण. तर रील्स मी टाकलेली आहे, तुम्ही बघू शकताय.
आम्हाला आता रील्स करायची आहे, पण पाऊस काही रील्स करून देत नाहीये आणि रील्स काढायला कोणी नाही येते. हा ना. हा ना.
चला तर आजचा छोटासा ब्लॉग मी इथेच एंड करते. तर आता गणपतीची तयारी चालू आहे. तर गणपती आम्ही कसा बसवला आहे, डेकोरेशन कसे केले हे तुम्ही पुढच्या ब्लॉगमध्ये नक्की बघा. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करते. बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.